Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, दरवर्षी पवनपुत्र हनुमान जयंती चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानजींच्या वाढदिवसाला आपण जयंती न म्हणता जन्मोत्सव म्हणूया, कारण बजरंगबली अमर आहेत. या जगात हयात नसलेल्या व्यक्तींसाठी जयंती हा शब्द वापरला जातो. त्यामुळे आपण सर्वजण हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव साजरा करूया. हनुमान हे असे देव आहेत की ज्यांचं खऱ्या मनाने स्मरण केलं तर भक्ताचं प्रत्येक संकट दूर होतं, म्हणून त्यांना संकटमोचन असेही म्हणतात. यावर्षी हनुमान जन्मोत्सव शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी आलेला आहे. जेव्हा हनुमान जन्मोत्सव मंगळवारी किंवा शनिवारी येतो तेव्हा त्याचं महत्त्व अधिक वाढतं, कारण हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी श्रीराम भक्त हनुमानाची विशेष पूजा केली जाते. महाराष्ट्रात चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव साजरा होतो. यंदा पंचांगानुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमा तारीख 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 13 एप्रिल रोजी सकाळी 5:51 संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार 12 एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करायचा आहे. तसेच या दिवशी दिवसभर शुभमुहूर्त असतील, पण हनुमानाचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झाला असे म्हणतात. म्हणून या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून हनुमानाची पूजा विधीनुसार केली जाते. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी बजरंगबलीची विधिपूर्वक पूजा केल्यास इच्छित फळ मिळते. पण हनुमानजींची पूजा करताना रामाचीही पूजा करा, कारण भगवान श्रीरामाची पूजा केल्याशिवाय हनुमानजींची पूजा पूर्ण मानली जात नाही. कारण श्रीरामाचे महान भक्त हनुमानजी आहेत. हनुमानजींना राम हे नाव खूप प्रिय आहे. भगवान श्रीरामाच्या उपासनेने हनुमानजी प्रसन्न होतात. तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपण हनुमानजींची योग्य पद्धतीने पूजा कशी करायची ते पाहूया. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा केला जातो. या दिवशी अनेक ठिकाणी उत्सवाचे वातावरण असते, भजन कीर्तन असते. जन्मवेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. भाविक हनुमान मंदिरात जातात किंवा घरीही पूजा करतात. तर सर्वात आधी हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर लावावा, त्यानंतर धूप दीप नैवेद्य अर्पण करावा आणि मंत्रोच्चार करून हनुमानजींची पूजा करावी. नंतर हनुमानाची आरती आणि हनुमान चालीसा पाठ करून पूजा पूर्ण करावी आणि आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुकीची क्षमा मागावी, तसेच आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात. जर तुमचं हनुमानाचं व्रत असेल तर ते देखील करू शकता.
या दिवशी हनुमान भक्तांनी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड आणि रामायणाचे पठण करावे. तसेच शनिदेवाची अशुभ स्थिती असलेल्या लोकांनी हनुमान जयंतीचे व्रत, मंत्र जप केल्यास शनीचे दोष दूर होऊन त्रासापासून मुक्ती मिळते असेही म्हणतात. या दिवशी जर हनुमानाला प्रसन्न करायचे असेल तर सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक आणि बजरंग बाण अवश्य पाठ करा. असं केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्ती मिळते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. तसेच कोणत्याही संकटांना सामोरे जावे लागत नाही, कारण हनुमानाला संकटमोचन असेही म्हणतात. या दिवशी मारुतीचा श्री हनुमते नमः, श्री हनुमते नमः हा जप अधिकाधिक करावा. यामुळे सुद्धा बजरंगबली प्रसन्न होतात. तसेच या दिवशी अनेक जण मारुती स्तोत्राचे पठण करतात. याचे सुद्धा खूप फायदे आहेत. हे स्तोत्र पठण करणाऱ्याला धनधान्य, पशुधन, संतती आणि संपत्ती याचा लाभ होतो. या स्तोत्राच्या पठणाने भूत, पिशाच आदी वाईट शक्तींची बाधा, सगळे रोग व्याधी नष्ट होतात. तसेच सारी चिंता दूर होऊन आनंदाची प्राप्ती होते. त्यामुळे या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला हनुमानाची यथाशक्ती पंचोपचारपणे किंवा षडोपचारपणे पूजा करायची आहे. आपल्या भागामध्ये पूजेची जी पद्धत प्रचलित आहे त्यानुसार पूजा करायची आहे. मात्र हनुमानाला सेंदूर, रुईची पाने किंवा रुईच्या पानांची माळ, फुले तसेच तिळाचे तेल मात्र या दिवशी जरूर अर्पण करावे. या दिवशी मात्र हनुमंताला तेल, रुई आणि शेंदूर वाहिलं जातं. आपल्या सर्वांना वाटतं की आपल्या जीवनामध्ये कोणतेही दुःख नसावं, मानसिक त्रास दूर व्हावा, कोणतंही संकट आपल्यावरती येऊ नये. त्यासाठी आपण हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी पूजेच्या वेळी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, मारुती स्तोत्र यापैकी कोणताही एक पाठ केल्यास आपला मानसिक त्रास दूर होतो, मनाला शांती मिळते. जर तुम्हाला या सर्व पाठांचं पठण करत होत नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही मोबाईलवर लावून काम करता करता पण ऐकू शकता. जर तुम्हाला सर्व पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त हनुमान चालिसा म्हणा किंवा तुम्हाला संकटातून बाहेर पडायचं असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी 21 वेळा मारुती स्तोत्र म्हणा. हनुमानजींच्या कृपेने संकट दूर होईल. हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. शिवाय हनुमंताला बजरंगबली, रामभक्त, अंजनीय, महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केसरीनंदन अशा अनेक नावाने ओळखले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा आहे. हनुमानाला तेल, सिंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकरांचा अवतार मानले जाते. दशरथाच्या राण्याप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस मिळाले होते व त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला असे म्हटले जाते.
आपल्या हिंदू धर्मात हनुमान जन्मोत्सवाला विशेष महत्त्व आहे. हा सण शक्ती, भक्ती आणि निष्ठेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी हनुमानाची यथायोग्य पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. कुंडलीतील मंगळाची स्थिती मजबूत होते. शास्त्रानुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी वानरराजा केसरी आणि माता अंजनी यांच्या घरी हनुमानाचा जन्म झाला. या दिवशी हनुमानाची यथाशक्ती पूजा केल्याने मनुष्याला सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. असा श्रीरामाचा महान भक्त हनुमानाचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे दरवर्षी हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हनुमंताचा जन्म किंवा हनुमानाचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करा. मंदिरात जाऊन किंवा घरीच विधिवत पूजा करा. तुम्हाला सुद्धा योग्य ते चांगले फळ मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान धार्मिक सणांशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. धन्यवाद.